नमस्कार मित्रांनो, आधार कार्ड हे आपल्या ओळखीचा अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे आणि तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. नमस्कार. Aadhaar card update. Aadhaar card हा देशातील प्रत्येक नागरिकांसाठी एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. कोणत्याही मूलभूत शासकीय कामासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. त्यामुळे आधार कार्ड वेळोवेळी अपडेट न केल्यास अनेक कामे रखडण्याची शक्यता आहे. शिवाय फसवणुकीचा प्रकारही वाढू शकतो. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी वेळोवेळी आधार अपडेट करणे गरजेचे आहे. आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा पूर्णपणे मोफत उपलब्ध करण्यात आलेली आहे. आधार तयार करणारी संस्था म्हणजे UIDAI सांगितले की सर्व वापरकर्त्यांनी दर 10 वर्षांनी त्यांचे आधार कार्ड अपडेट करावे. म्हणजे तुमचा आधार कार्ड बनवून 10 वर्षे झाली असतील तर ते अपडेट करणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही डिसेंबर 14 पर्यंत अपडेट केल्यास तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. आधार कार्ड सेंटरवर जाऊन तुम्ही स्वतःहून आधार ऑनलाईन अपडेट करू शकता. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी ग्राहकांना त्यांचा पत्ता, जन्मतारीख, मोबाईल नंबर इत्यादी माहिती द्यावी लागते. मोफत आधारची सुविधा फक्त ऑनलाईन ऑपरेटरवर उपलब्ध असेल. आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला तर कोणतेही शुल्क द्यावे लागत नाही. Aadhaar card update. Aadhaar card म्हणजे काय? आधार कार्ड प्रत्येक नागरिकाचे एक विशेष ओळख आहे. आधार हा 12 अंकी अद्वितीय ओळख क्रमांक आहे जो ओळख पडताळणीच्या उद्देशाने वापरला जाऊ शकतो. आधार कार्डमध्ये साठवलेल्या तपशिलांमध्ये नाव, लिंग, बोटाचे ठसे, कायमचा पत्ता, नाव नोंदणी केलेल्या व्यक्तीचे वय आणि चित्रासह आयरिस माहिती यांचा समावेश होतो. Aadhar card update. मोफत ऑनलाईन आधार असे करा अपडेट. सर्वात प्रथम तुम्हाला UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर तुम्हाला आधार अपडेटचा पर्याय निवडावा लागेल. उदाहरणार्थ पत्ता अपडेट करण्यासाठी तुम्हाला अपडेट ॲड्रेसचा पर्याय निवडावा लागेल. पुढे नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकून तेथे OTP ठेवावा लागेल. त्यानंतर डॉक्युमेंट अपडेटचा पर्याय निवडावा लागेल. पुढे तुम्हाला आधार संबंधित तपशील दिसेल. सर्व तपशील सत्यापित करा आणि नंतर पत्ता अद्ययावत करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. त्यानंतर आधार अपडेट प्रक्रिया स्वीकारा. यानंतर आपले 14 अंकी रिक्वेस्ट नंबर मिळेल. याद्वारे तुम्ही आधाराच्या पुढच्या प्रक्रियेचा मागोवा घेऊ शकता. Aadhaar card update. मोफत आधार अपडेटची सुविधा ही फक्त ठराविक कालावधीसाठीच उपलब्ध आहे. तुमच्या कागदपत्रांमध्ये कोणतीही चूक राहू देऊ नका. आधार कार्ड अपडेट केल्याने तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी अडचणी येणार नाहीत. तर मित्रांनो, आधार कार्ड अपडेट करण्याची ही मोफत सुविधा तुमच्यासाठी आहे. शेवटच्या तारखेआधी तुमचं अपडेट करून घ्या. अधिक माहितीसाठी UIDAI वेबसाईटला भेट द्या किंवा आधार सेवा केंद्राशी संपर्क साधा.